कुठं कुठं जायाचं हनीमूनला सांगा, कुठं कुठं जायाचं हनीमून.
या सुपरहिट गाण्याचा संगीतकार सांगलीकर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? दोनशेच्या वर मराठी, हिंदी, गुजराती चित्रपटांना संगीत देणारा हा संगीतकार लहानपणी बँड पथकात काम करायचा. त्यानंतर कला पथकामध्ये संगीत देता देता स्वतःच्या चाली करू लागला आणि ग्रामीण बाजाचं अस्सल संगीत त्यांनी मराठी चित्रपटात आणलं. सुधारलेल्या बायका हा त्यांचा पहिला चित्रपट आणि त्यानंतर अनेक मराठी चित्रपटांना संगीत देता देता उषा मंगेशकर, आशा भोसले यांच्यापासून सुदेश भोसले, वैशाली सामंत, नंदेश उमप यांच्यापर्यंत सर्वांकडून त्यांनी गाणी गाऊन घेतली. हा मोठा संगीतकार पुण्या मुंबईमध्ये स्थायिक न होता शेवटपर्यंत सांगलीतच स्थायिक झाला. हा अतिशय साधा माणूस म्हणजेच अस्सल सांगलीकर बाळ पळसुले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते ज्या भागामध्ये राहत होते त्या रस्त्याला त्यांचं नाव दिलेलं आहे. संगीतकार बाळ पळसुलेंना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यांनी संगीत दिलेल्या गाण्यावर मराठीमध्ये हिंदीतील सुपरस्टार चमकले होते. बाळ पळसुलेंची तुम्हाला कोणती गाणी माहिती आहेत ती कॉमेंटमध्ये जरूर टाका.